अंबरनाथ नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चौदा ब नवीन भेंडीपाडा घाडगेनगर परिसरामधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार अल्पना योगेश गोरे यांनी आपली जोरदार प्रचार सुरू केला असून प्रभागातील नागरिकांचाही त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. स्वतःच्या प्रचारासोबत अल्पना गोरे या नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनाही निवडून देण्याची विनंती आपल्या प्रभागातील नागरिकांना करत आहे. प्रभागात मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून खूप विकास कामे झाली असून उरलेल्या ज्या काही समस्या असतील ते आम्ही निवडून आल्यानंतर नक्कीच दूर करू असे आश्वासन देत महिला शक्तीला सेवा करण्याची संधी द्या अशी कळकळीची विनंती ते अंबरनाथकरांना करत आहे.
नमस्कार, मी सौ अल्पना योगेश गोरे. मी प्रभाग क्रमांक चौदा ब ची अधिकृत शिवसेनेची उमेदवार आहे आणि आमच्या पॅनलमध्ये ॲडव्होकेट संदीप वसंत भराडे आणि आमच्या नगराध्यक्ष पदासाठी आमच्या लाडक्या मनीषा वहिनी वाळेकर या उभ्या आहेत आणि आमचा हा पॅनल आहे. तर आम आम्ही प- आ- आत्ताच अ, अशी कामं कुठली केलेली नाहीत असं नाही. मनीषा वहिनींच्या माध्यमातून आम- अ, न अंबरनाथमध्ये खूप अ, अंबरनाथचा विकास झालेला आहे. नाट्यगृह म्हणा किंवा शूटिंग रेंज आणि अ, बाकीच्या बरेच असे उपक्रम आहेत, त्यांनी सतत राबवलेले आहेत आणि ह्याच माध्यमातून आम्हाला प्रेरणा भेटली. आणि माझा जो वॉर्ड आहे, अ, प्रभाग क्रमांक आहे चौदा, तिथे आधी अ, अ, राजू शेट्टी यांनी पण ते उमेदवार नसताना देखील त्यांनी भरपूर कामं केली आहेत. मानवतेचे घर म्हणा, अ, अ, महालक्ष्मी मंदिर, परत पाण्याची लाईन म्हणा, अ, जी त्यांनी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे, अ, रस्ते, ड्रेनेज असे बरेच जे प्रॉब्लेम होते प्रभागात ते त्यांनी केलेले आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत पहिल्यापासून कामं करत आलो आहोत आणि आमची कामं बघून त्यांनी आज मला संधी दिली आणि त्याच संधीचं मी नक्कीच सोनं करणार. आणि ज्या आमच्या नगराध्यक्ष पदासाठी आमच्या मनीषा वहिनी वाळेकर या उभ्या आहेत, त्या महिला आहेत, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यांनी आमच्या महिलांसाठी पण भरपूर कामं केलेली आहेत. महिलांचे बचत गट असू देत, महिलांच्या महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि आम्हाला ह्याचा जास्त आनंद आहे. आम्हालाही आज पन्नास टक्के आरक्षणातून महिलांना संधी मिळाली आहे पुरुषांच्या खांद्याला खांद्या लावून काम करण्याची आणि त्या त्यां- त्यांचा आदर्श ठेवून आम्ही नक्कीच महिला वर्ग पूर्ण त्यांच्याशी पाठिंबा आहे आम्हाला, आमच्या सगळ्या महिला वर्गाचा त्यांना आणि दुसरा कुठलाही चेहरा आम्ही बघत नाही. नगराध्यक्ष म्हणून आम्ही फक्त आणि फक्त मनीषाताई वाळेकर यांनाच बघतो आणि आम्ही त्यांच्याच कारकिर्दीमध्ये वाढलोय, त्यांचंच मार्गदर्शन आम्हाला लाभतं. अण्णा आमचे नेहमी आम्हाला कुठलंही काम सांगितलं तर ते आम्ही पूर्णपणे पक्षाचं नसून कौ- आ- कुटुंब प्रमुख आम्हाला सांगतात हे असं समजूनच आम्ही कुठलंही काम असेल तर ते करतो. आणि ह्या सगळ्या माझ्या माता भगिनी त्यात आम्हाला आमची साथ असते, त्या प्रत्येक वेळेस मला मार्गदर्शन करतात आणि त्यांचं पण मार्गदर्शन मोल मोलाचं असतं. आणि ह्या सगळ्यांना स- सोबत घेऊन आम्ही अंबरनाथचा नवीन इतिहास लिहिणार आहोत आणि आमच्या मनीषाताई वाळेकरांनाही आम्ही बहुमताने जिंकून आणणार आहोत. आणि आज जी काही ही महिला शक्ती उभी आहे ती क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज आम्ही हा दिवस बघतोय आणि त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी भरघोस काम केलं, म्हणून आज आम्ही या सगळ्या सावित्रीच्या लेकी या सगळ्या पूर्ण प्रभागाचा आणि पूर्ण अंबरनाथचा विकास करण्यासाठी निघालो आहोत. आणि मला तुम्ही सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद द्या, आमच्या मनीषाताई वाळेकरांना भरभरून प्रेम द्या आणि मताच्या रूपाने तुमचा आशीर्वाद आम्ही घेण्यासाठी नक्कीच आलेलो आहोत आणि तो तुम्ही द्याल अशी आशा करते. जय ज्योती, जय क्रांती, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Bureau report, Kalantar news, Ambernath.